<laughs> मोठी आई, माझ्याजवळ द्या ना त्याला. त्याला माझी आठवण आली होती का मग? मी गेली तेव्हा तो पाहत होता का मग? इकडे तिकडे इकडे इकडे तिकडे पाहत होता का तो? शोधत होता का तो कोणाला?
हो बाई, तू गेली ना 2 दिवस पाहिलं ना इकडे तिकडे, मी म्हणू काय पाहते.
हा मोठी आई, त्यांनी मला शोधलं. <laughs> बघा, त्याला वाटलं असेल एक दीदी होती आणि कुठे गेली कुठे गेली असं म्हणून त्याने शोधलं असेल मला, पण त्याला विचारता नाही आलं ना. पाव, त्याला विचारता आलंच नाही कारण त्याला बोलता येत नाही आहे ना. <laughs> पण त्यांनी शोधलं ना, मोठी शोधलं ना त्यांनी, मला शोधलं त्यांनी. <laughs> मी मम्मीला म्हटलं पण की शिवम आता मला शोधत असेल, तर मम्मी म्हणाली नाही त्याला काय समजते, बघा त्याला समजते की नाही, मला माहिती आहे ना. <laughs> त्यांनी मला शोधलं.
हो बाई, <laughs> त्याला वाटलं एवढी गोड गोड दीदी होती, बडबड बडबड करे, कुठे गेली कुठे गेली असं वाटलं असेल त्याले, म्हणून शोधलं बाई त्याने तुले. <laughs> जा रे बाबू, दीदी आली ना ते बडबडी दीदी गोड गोडवाली. <laughs> घे पाहिजो मानीला हात लावजो. हा
हो द्या. नाही नाही, राहू द्या राहू द्या, तुमच्याच मांडीवर राहू द्या, मला नाही घेता येत.
अरे बापा रे, दीदीला घेता नाही येत. <laughs> राहू दे, इथूनच बोल त्याच्यासोबत. पारे शिवम, दीदी काय म्हणते पा. बरं राणी, पेपर कसे गेले बाई तुझे? पहिला नंबर येते ना?
हो पहिला काय माहिती, पण दुसरा तर येतेच मोठी आई, माझा दुसरा नंबर तर येतेच. माझे पेपर खूप चांगले गेले. काही काही पेपर मध्ये थोडे छोटे छोटे मिस्टेक झाला तर कदाचित दुसरा येऊ शकते माझा नंबर.
हो का माय बाई, हुशार आहे बाई, मग दुसरा नंबर काय कमी असते माय, साजरा आहे. मस्त आहे.
मोठी आई, आजीला सांगा ना फोडणीचं ताक करायला. मागच्या वेळेस केलं ना आजीने फोडणीचं ताक, किती मस्त लागलं होतं ना ते प्यायला. तसं करायला लावा ना आजीला.
हा मग सांग ना तू, जाय ते आजी तर ती काही करून राहिली, जाय सांग मग करायला ताक अशीन तर करून देते आजी. काय लय वय लागते त्याले, मग होत असते ते, कुठे शिजू द्यात बसा लागते, तडका द्यायला की झालं. जाय सांग मग आजी ते करून देते आजी तुले. ताक आहे का विचार पहिले.
नको बाबा, मी नाही म्हणत, तुम्ही म्हणा. मोठी आई तुम्ही म्हणा ना, मी नाही म्हणत. ते आजी काय म्हणतील की कशी मुलगी आहे ही, काही काही खायला मागतच राहते असंच म्हणतील. आता त्यांच्या समोरच जेवली मी तर त्या मला हसतील ना, म्हणतील की खातच राहते का. नको बाबा, मी नाही म्हणत, तुम्ही म्हणा.
<laughs> बरं मी सांगतो. अबे आजीच आहे, आजी काही नसते म्हणत. मी सांगतो आजीले की इले फळणीच ताक करून दे म्हणून. माव मा
ते तिकडे आहेत ना, तिकडे ते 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 त्या हिच्याजवळ आहेत ना, त्यांना आवाज नसेल जात, जोरात आवाज द्या. मी बोलवून आणू का?
हाव जाय बोलव ना जाय.
मोठी आई असं सांगते की तुम्ही बोलवलं, माझं नाव नका सांगू.
हो जा ना माय, आण बोलव.
आजी आजी तुम्हाला मोठ्या आईने बोलवलं.
मोठी आई ना, का आल्या माय बाई?
मला नाही माहिती, तुम्हाला बोलवलं, पण मोठ्या आईला काहीतरी करून पाहिजे.
आता माहिती येत आहे काय करून पाहिजे माहिती तिले? तिला का आज का भूक लागली का? कोण जेवण नाही झालं का तिचं? मंगा रोजच्या एवढंच ते जेवली माय. आता सांग आता, आता मधात काही खाईन तर पोट नाही बिघडेन बाबूचं. बरं चाल, काय म्हणते तर पाहतो मी. काय बाई मीना, काय पाहिजे माय तुला करून? भूक लागली का? हो भूक लागली मला. फोडणीचं ताक कर बरं. आ मॅट झाली काय? ताक पितो काय? ले रे रे, लेकराले सर्दी होईन ना. काही बी काही लहान असतं का तुला समजत नाही का? ताकन की चालते का तुला? <laughs> अहो मा, मले पाहिजे ना मले, पण मले म्हणायची शरम लागते म्हणून मै म्हणून राहिली. कर जाय. <laughs> हाय का ताक? <laughs> असं बरं बरं, हाय ना ताक हाय, गडवा बरं ताक उरेल आहे. बरं करतो मग. राणी चालो बाई, मग आजीले म्हणता येत नाही, नाही मोठी आईले म्हणायला लागते. चाल देतो करून. आवडलं का बाईले?
हो आजी, खूप मस्त झालं होतं, पण ते कमीच झालं ना. आता पण थोडंसंच करा, तुम्हाला गरमी होईल ना आता उन्हाचं तिथं चुलीजवळ. आजी तुम्ही गॅसवर करा ना.
<laughs> चल चूल पेटेलच आहे. आणि काय लय बाई लागते हो बाई त्याले, पाहतच होती. चल मग आणते फिरिजात ठेवेल आहे म्या, जाय फिरिजातून काढून आण.
हो मी आणते काढून. किती वेळ आंघोळ करते का आता? किती वेळ लावला तू? सगळं पाणी संपून जात टाकते का पाणी सगळं संपून?
असं मग पाणी संपवून टाकतो ना आता, तुला पाणीच नाही राहू देत. चल ये कुठे गेली? <laughs> पाना राणी मला म्हणते आता आंघोळ किती वेळ करतो, पाणी संपवून टाकतो का? <laughs> लय बोलते ते. <laughs> बाय बाई आशा बाई, डेट लागेल ना तुम्हाला साडीवर, मस्त दिसून राहिला हो. काही घेतली बाई साडी? हा, आता घेतली वहिनी, माय देराणी आलती की नाही, तुम्हाला तर सांगितलं माय देराणी सासू येलाय त्याच्यासोबत घेतली, अशीच घेतली सिंथेटिक. चांगली दिसते का माय? तुम्हाला काय खराब दिसते माय, तुम्ही साजरे हा दिसायले, काही घातलं तर साजरच दिसते तुम्हाला, मस्त दिसून राहिला माय. ब्लाऊज गिलाऊज मस्त शिवलं व. <laughs> हो. हे मंदाबाई काय हिंडतच राहतात का गावभर, काही येतात? श्रावणी जायला हो त्या शांताबाईच्या घरी गेले. कायला गेली काय माहित बाई. ये आला आला मला काम आहे मला काम आहे, गेली बाई. गेली म्हटलं अंगीन धुत नाही म्हणे, येतो जाऊन आणि मग आंघोळ करतो म्हणे. मग श्रावणी गेल्या त्याच्यासोबत, दोघे जणी जायला. त्यांनी अंग इंग धुवा लागत होते, मग मा धुणं धुवून टाकते उन्हाच्या पैरी. हा माले कपडे टाकले बॅ पिळून, काही मामीजीले नाही पिळवायला लागत, धुतले म्या माले. आणि ते मंदाबाईने आपस तिचे धुवून टाकते. पोट्टेले तेच घालायला लावू ड्रेस डबल, काय चालेल लेकरायले थोडेसे हे झाले की झालं घालतात तेच. ये रे बाबू ये. हा आत्यानं आल्या आल्या घेतलंच नाही बाबूले, आणि चालली गेली तिकडे, अंग धू दे आणि तोंड धू दे. आणि बाबू पाहिजे बिचारा, आत्या आली पण घेतलं नाही. हा ये बा. <laughs> हो आत्या पाहिजे, बाबू पाहिजे नाही आत्याले. आज तर दीटच लावते बाई बाबू आत्याले. आत्याला साजरे दिसून राहिले बाई, खूपसूरत दीट लागते आशा बाई तुम्हाला आज. साडीत लयच मस्त दिसून राहिला तुम्ही, साडीच घालत जा तुम्ही, लय साजऱ्या दिसता. माय बाई झाले का याच्या आंघोळ्या गिंगोळ्या, कपडे पडले बापा दोरीवर. अशा बाईचं काम लय झटपट आहे बाई.
हा मग तुमचं तर हिंडणंच नाही होऊन राहिलं. कुठे गेलता मग? आल्या आल्या गेलतो आम्ही फेर फटका मारायला. <laughs> सांगतो ना, आंघोळ करतो पहिले. शांताबाईच्या घरी गेलती ते. हो ना. मा चहा ठेव ना. आशाबाई चहा घेता ना? अह, जेवणच करतो आता मी थोडं थोडं. मामीजीचा स्वयंपाक व्हायला काय आता चहा आणखी उगाच त्याला त्रास अजून. राहू दे आता, जेवणच करता येते. मला तर वाटते पट्ट्या जेवले वाटते का? श्रावणी नशीन जेवली, श्रावणी आठ सोबत गेलती आहे ना, राणी जेवली. आल्या आल्या बसली जेवायले. गाडी उशीर झालती ना वहिनी, लेकराले ट्रेनमध्येच भुका लागल्या होत्या. हो ना, लेट झाली म्हणे. मी फोन केला येले, म्हणलं सकाळूनच गेले 8 वाजता येतात, 8 वाजता आणि 10 वाजले, 10:30 वाजले तरी आले नाही. मग मी फोन लावता तर म्हणत अजून गाडी आलीच नाही, तर लेट आहे म्हणत. अ बाई रिद्धी, ये बाई ये, गरम गरम पोळी झाली, जेव ये. तेलमीठ पोळी जेवतं का?
नको आजी, मला भूक नाहीये. मी फ्रेंच फ्राय खाते ना, मला आता नाही जेवायचं, नंतर जेवेल मी.
अ बाई ते बाजूला ठेवून ते घंटा भराने खाल्लं तर चालते. अचकल बचकल खाऊन राहिले, निरा भाजी पोळी जेवत नाही. आ त्यानं पोट भरत असते का? चल जेव मुकटानं, चल ये, मस्त गरम गरम पोळी केली पाय, मस्त गरम गरम झाली. याच्यावर तेल टाकतो, मीठ टाकतो, पोंगा करून देऊ का बाईले? आ तेल मीठ पोंगा पोळीचा, ये बरं.
नको, मला हेच खायचंय. आजी, आपाजी कधी येतात?
येते ना आता.
आजी, लाईन पण नाहीये ग. नेहमी नेहमी का जाते ग लाईन? आमच्याकडची तर कधीच जात नाही, कधी कधीच जात नाही लाईन. इथे गावाकडे खूप लाईन जाते बापा. रात्री पण गेली होती ना ग आजी लाईन? मला जाग आला होता. आपाजीने मला हवा घातली ना, मला माहिती आहे. मग आपाजीने हवा घातली तर मग मला झोप लागून गेली. हो ना आजी?
<laughs> हो, लाईन गेलती ना, मग तुला मच्छर डसत ना माय, हा कुचकुच करस मग. मग आपाजीन तुला हवा घातली, मग साजरी निजली. मग लाईन आलती हो बाई घंटाक बऱ्यानं, लय आली माय 2 घंट्यानं, पण आलती. हा चाल बरं, चल जेव बरं तू.
अगं आजी, मला काहीच भूक नाहीये, इतकुशी इतकुशी पण भूक नाहीये मला. नाही ना भूक, मग उगाच कशाला जेवू मी? नको, मला जेवायचं नाहीये मला. तू स्वयंपाकच करू नको. ये, आपण दोघी पण फ्रेंच फ्राईज खाऊया. आणखी एक पॅकेट भरलेलं आहे आजी. हे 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 तू तुझा तू खा ना थोडस. ये ये, बस इथे, ये माझ्याजवळ बस, ये.
<laughs> असं स्वयंपाक कोण करणार आहे? तो आबा आले की आबाले भूक लागते ना.
अगं आजी, तुला गरमी नाही होत का? कशाला ग तू रोज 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 स्वयंपाक करते? रोजच पोळी भाजी पोळी भाजी नको करत जाऊ, तुला पण त्रास होते ना. तुझा पण हात दुखत असेल ना ग आजी? माझ्या मम्मीचा पण हात दुखते, पोळ्या बनवल्या की मान दुखते, हात दुखते. माझी मम्मी नाही बनवत रोज रोज पोळी.
अमाय, मग काय खाता माय तुम्ही?
काही पण ना, दुसरं दुसरं काही बनवते ना, नाही तर मग बाहेरून आणायचं, नाही तर मॅगी बनवायची. मॅगी बनवायची, त्याच्यात खूप सारे व्हेजिटेबल्स टाकायचे आणि खाऊन टाकायची, भरलं पोट. कशाला पोळी खावं लागते?
आता माय बाई, अन मग त्या मॅगीवर राहता का हो तुम्ही? हा, आणि तो मायला काय झाड भरली का ना, हात दुखतात तिचे, मान दुखते. हा, दिवसभर त्या फोनात तोंड घालते तात नाही दिसत दिसत का तिची मान? हा, पोया का टाकेले, चार पोया टाका लागत नाही? हा, का तू खटला तर नाहीच माय बाई, दोन लेकराले खाऊ नाही घालत. तो बाप तर त्या कंपनीतच जेवते, घरून कुठे डबा नाही देतोय पप्पा?
पप्पांना कंपनीत मिळते ना आजी, तिथं रेकमेंडेशन असते ना तशी, छान फूड असते तिथलं, हेल्दी पण असते. पप्पा दुपारी तिकडे जेवतात, रात्री घरी जेवतात, नाहीतर रात्री सलाद खातात व्हेजिटेबल्सचं, आणि नाहीतर फ्रुट्स असला तर फ्रूट खातात, नाहीतर ज्यूस पितात.
माय बाई, एकटाय बाई नवऱ्याला जीव घालत नाही का तुही माय? हा, दुपारून मा पोरग तिकडे कंपनीतच खाते कडकल्या त्या मशीनच्या पोया. हा, तर ते का हातानं लाटेल तेल लावून शेकेल पोया असतात का? त्या मशीनीतल्या वक्कसल्या पोया असत असतील. आणि तरी संध्याकाळी तुही माय स्वयंपाक करत नाही. हा, धन्य माय बाई, ऐदीपणाची धन्य हो माय. आणि तुम्ही लढत कोण ना मग पोळी भाजीसाठी?
<laughs> अगं पोळी केली की तर रडतो दादा, त्याला पोळी नाही पाहिजे, त्याला मॅगी पाहिजे, नूडल्स पाहिजे, पास्ता पाहिजे, पिझ्झा पाहिजे. पोळीसाठी पोळी करायसाठी थोडी रडत असतात आजी, पोळी भाजी नाही जेवायसाठी रडत असतात. <laughs> तुला काही कळतच नाही. <laughs>
काय सांगा माय, लेकरायली तशा सवया लावल्या अचकल बचकल खायच्या. स्वतःच बकरीसारखं तोंड सुरूच, ते अव्वल माल खाते, काजू बदाम अमक ढमक, आणि तुम्हाला ते मॅगीचं फस्त पाणी खाऊ घालते मैद्याचं. चाल बरं बाई, जेव बरं. हा बाय, आता अति आहेस ना माझं, रोज पोळी जेवायची, भात जेवायचा, वरणाचं पाणी देतो मी तुले, वरणाचं पाणी पेत जाय, त्यानं मग हड्ड्या मजबूत होतात, मग लय दट होते मग बाई, है की नाही? हा, स्ट्रॉंग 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 व्हायचं आहे ना तुले?
हो.
मग हे असं इकडचं खाल्ल्यानं होत असते का कोणी? हा, घरची पोळी भाजी वरण भात जेवा लागते, मग स्ट्रॉंग होते.
अगं आजी, स्ट्रॉंग नाही, स्ट्रॉंग स्ट्रॉंग.
<laughs> आजीला इंग्रजी शिकवतो का बाई? हा, आता येईन का दिले म्हातारा झाल्यावर?
अप्पाजी, काय आणलं माझ्यासाठी? आईस्क्रीम नाही आणलं का? मी तुम्हाला म्हटलं होतं ना माझ्यासाठी आईस्क्रीम आणा म्हणून.
ध्यानच नाही हो बाई. संध्याकाळी नेईन तुला, हा? संध्याकाळी तू चालतो मा संग. आता लय ऊन झालं ना बाई, कसं चालवले घरी येतच नाही.
बरं नाही आणलं तर तिले काय निरा बाहेरचं खाऊन राहिले तुम्हीच, रोज तिले काही काही आणता. ती भाजी पोळी जेवत नाही ना मग, जेवूनच नाही राहिली. हे बघ, काल दुपारी जेवली नाही, संध्याकाळी उलसाक भात खाल्ला आणि हेच असंच हे काय माहिती चिपचे पाकिट आणून खाते. तर ते काय ते तुम्ही घरात आणते काय आलूचं ढसग कोणचे फ्राईज होत तर ते खाते आणि झालं. आणि ते कुल्फी आणते, त्यांना कुठे बोट भरते का? लेकराला काय कळते? आणूच नका आता काही, बरोबर भाजी पोळी जेवते ते मग.
<laughs> खाऊ दे, काही नाही होत या नाही बाई. पोळी जेवचं मग आजी मग बोलीन तुले, पोळी जेव मग. हा चल मग आता चल, झाला का तुला? चल वाढ मग ताट, चल बाई जेवायले.
हो चला अप्पाजी, मग संध्याकाळी आपल्याला आईस्क्रीम आणायला सुद्धा जावं लागते ना. आजी हे ठेवून दे, फ्रीज मध्ये ठेवून दे, हा? मी नंतर खाईल.
आपाजी, आपण जेवू आणि झोपू. हा, मग झोप झाली की मग संध्याकाळी जायचं ना आपाजी? खरं खरं जायचं ना आपाजी आईस्क्रीम आणायला?
हो, चल मग पहिले जेव मग. चल, मी हात पाय धुवून येतो. तू हात धुतले का? हँडवॉश केली का तू? चल चल, कर कर कर, मग जेवा लागते.
आपाजी, मला आज पण काला मोडून द्या. मी आज पण काला काला जेवते ना त्या दिवशी सारखा.
<laughs> सांग आता नांदा लावून राहिली मी, चालू बाई जायले, चालू बाई जायले, तर मला म्हणते भूक नाही. आणि पाय ना, आबा आले तर लागे काल्यावरही आली लागे, काला करून द्या. <laughs> का वा, मी म्हणत का नाही म्हणस?
अहो, ते आईस्क्रीम थोडी सांगितलं होतं तिले. तुला लेकराला खाऊ कसं घालावेस तर समजत नाही. आता पाय कशी जेवते ते बरोबर. आणि जेवते आणि झोपते. तिला माहित आहे संध्याकाळी आबा आईस्क्रीम आणायला नेतात. तुला कुठे येते होते वाढतात तू. बाई, हँडवॉश कर, स्वच्छ कर स्वच्छ. हा हा, घासा घासा चांगलं धुवा. हा, पाहिजो पाहिजो, पाणी नाही सांडू.
मग एवढी कोणती टेन्शनची गोष्ट आहे दादा? हा, हे बाय, तू ईरखन्न सुरू कर. येतात ना चेक निघतात ना, मग काय आहे, सुरुवातीलाच पैसे लावावे लागतात ना. पैशाचं नको घेऊ तू टेन्शन, मी तुझ्या जवळ संग बोलतो.
अह, मॅटर्स का असे पाहुणे घेऊन यायला नको म्हणू काही. हे साजरं लागते काय मग काही? मला काही पैशाचं कमी नाही, मी करतो इकडे बरोबर ऍडजस्ट. मला तू नको टेन्शन घेऊ. ते समजा होते बरोबर. ते काय सुरुवातले फक्त काय काम सुरू करा लागते, जसं जवळचे लावा लागतात काही. मी भागवतो इकडे, तू पाहुणे घेऊन यायला नको म्हणू, चांगलं नाही वाटत ते. काही बोलता काय जवळ माणसाले काय पैसे मागतं काय? काही काम नाही त्या पाहुण्याला का त्याचे कामं नाहीत का? ते घराचं ते EMI भरा लागते तुम्हाला, ते गाडी घेतली त्याची EMI. काय तुमचाच तर खर्च तुमच्या नाही होत. काही नाही, म्हणले पाहिजे पैसे घ्यायचे म्हणशील नाही तर फालतू.
बरं, मग ते पाहुण्या जोडून घेत नाही तर किसना जोडून घे ना.
आशा काही नाही ना, या घरातलेच तर पैसे मी त्याचे त्याला वापस नाही दिले अजून. त्याला मागून शिल्लक लाखाच्या वर त्याचा खर्च शिल्लक आहे, माझं लिहिलं आहे समजा. हं? त्यानं वरला वदर लावेला आहे पैसे, मग तेच तर अजून मी त्याला वापस नाही दिले. आणि आता हा कार्यक्रमही त्यानं केला समजा, आता त्यालाच महत्व कार्यक्रम, आता तो तो मलेच बोलीत. हे सांजीचा साडी नेसवाचा कार्यक्रम मीनाचा ह्याच्यातला खर्च नाही झाला का? हा, 25-30 हजार रुपये खर्च होता त्या रोजीचा. काय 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 फुकट होते काय? हा, मग त्यानं खर्च करेल आहे तो, माझं लिहिलं आहे समजो. आता डबल दिले म्हणू का मी काही? हे करतो ना मी ऍडजस्ट, काही टेन्शन नाही त्याचं. म्हणून या कार्यक्रमाचं कसं नाही म्हटलं, गावातले गावातले बोलू आपले आपण. हा, खायला सोयरे आणि धायरे, ते सोयरे बोलावले की मग त्या बाया काही घेऊन येतात, मग तेले साड्या द्या आणि ते सोयरेलाही टेन्शन नाही, त्याले काय अंदर घाला. हा, आता बारशाला येणं म्हणजे कोणाला तुमची गोट आहे का? बाय तिला घेऊन या लागते. हा, तेले फालतूच संकट आणि आपल्याला इकून तेले काही ना काही द्या. त्याच्यापेक्षा मी म्हणतो सोयऱ्याचा पिच्छा सोडून द्या ना, नाही तर हा आपल्या गावातले ना आपण लय मोठं हे न ते करत बसल्यापेक्षा मस्त वरण भात, वांग्याची भाजी, एखादी काही बर्फी गिरफी करू. हा, आचारी सांगितलं की देते समजा करून बरोबर.
हो, थांब तू जरसा, होते सगळं शांततेनं. अरे सोयरे कोणते तू तिराईत बोलावून राहिला आता? जवळचे जवळचे आहेत का? वहिनीची आई झाली, हा, त्या मंदा वहिनीच्या आईच्या घरचे, मा घरचे, सतुबाईच्या घरचे, बांधतोले सासरवाडीचे, बाकीचे कोणाला बोलावून राहिला जास्तीचं? हा, आता हे समजे जण जवळचे असतात, कोणते तू दूरचे पाहुणे बोलावून राहिला?
नाही, जवळचेच आहेत म्हणा. बरं जाऊ दे, करूच करू, चला होते, काही नाही टेन्शन. तू पाहुण्याला नको म्हणू, चांगलं नाही वाटत बाई ते जवळ माणसाला म्हणणं. मी ते भागवतो इकडे. आता मग हरभरा ठेवला आहे ना, मग हरभरा ऐकला की त्याच्यामुळे एक दीड एक एका लाखाला तर कसं येतातच बाई आसपास, जसे कमी येतील. भाव नाहीत ना एवढे. भाव असले ना पिकाले तर जमतो बरोबर ते, पण भाव नाहीत ना बाई.
हो ना, सोयाबीन निघलं रे बा.
हा इकला बा, काही भाव नाहीत वाढत. एवढं भाव वाढतील तर पाहू. ते काही एवढं काही नाही, ते काय आहे, 50-100 रुपये वदर खाली होत राहतात, ते इकून टाकला मग. हरभरा राहिला, आता हरभरा ऐकतो ना.
असं का? हो ना, असं तू इरीचं कॅन्सल नको करू हा, कोणाला देऊ घेऊ नको. तुला चौरात इरखन इरीनं तुला लय फायदा होईल, पैशाचं तू टेन्शन घेऊ नको. हा येतेच ना तुला चेक, तो चेक येलो कसा आहे ना, मग का चेक येलो केला की पाहुणा देत नाही का? देतात, मला माहित आहे. आणि ते सांगतो ना मी, त्याचा चेक आला की तो तुमचे तुम्हाला देऊन देते.